महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रसिद्ध हळद व्यापारी तथा युवा उद्योजक संतोषराव बेंडे यांच्या वतीने वृक्ष लागवड. पळशी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे प्रसिद्ध हळद व्यापारी तसेच युवा उद्योजक संतोषराव बेंडे पाटील यांच्यातर्फे शाळेसाठी लागतील तेवढे शाळा सुशोभीकरणासाठी झाडांची वृक्ष लागवड, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि शाळेला सुशोभीकरण करण्यासाठी संतोषराव बेंडे यांच्या वतीने हे वृक्ष लागवड करण्यात आले. संतोषराव बेंडे हे नेहमीच समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. पैसे दिले जिल्हा परिषदेच्या शाळेच्या सुशोभीकरणासाठी विविध प्रकारचे वृक्ष लागवड त्यांच्या वतीने करण्यात आले. प्रमुख उपस्थिती मार्केट कमिटीचे सभापती तानाजीराव बेंडे पाटील, कारखान्याचे संचालक शामराव बेंडे पाटील, माजी सरपंच भिकाजी गिरी तसेच पळशी येथील उपसरपंच सचिन बेंडे पाटील तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रभाकर बेंडे तसेच भावी सरपंच चांदू पाटील बेंडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्षक कमळू सर, राजू बेंडे, केरबा बेंडे, युवा उद्योजक विकास बेंडे, विनायक बेंडे, निवृत्ती बेंडे, महादेव बेंडे, डॉक्टर ऋषिकेश बेंडे, रोहिदास डांगरे, राम बेंडे, वैभव राऊत, ज्ञानेश्वर गाडगे, ज्ञानेश्वर बेंडे, कुणाल बेंडे, किसन मोहिते, प्रल्हाद खराटे, धोंडीराम डांगरे, सूर्यभान बेंडे, गोविंद बेंडे, कृष्णा बेंडे तसेच इतर गावकरी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.